नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dharmendra Kale, territory business manager, Chhatrapati Sambhajinagar. आज आपण या ठिकाणी महिकोचं एक नवीन वाण पाहणी करणार आहोत. याचं नाव आहे MRC 7351 Gold. आज आपल्या भागामध्ये बहुतेक शेतकरी हे कोरडवाहू शेती करणारे आहेत आणि आपल्याला अशा एखाद्या चांगल्या वाणाची गरज असते की ज्या वाणापासून आपल्याला खूप चांगलं उत्पन्न मिळेल. तर खरोखरच हे एक शेतकऱ्यांसाठी सोनं म्हणून आपण याला म्हणू शकतो, कारण याची गुणवैशिष्ट्येच अशी आहेत की आपल्याला एकतर कालावधी याचा कमी आहे, म्हणजे कोरडवाहू क्षेत्रासाठी आपल्याला मध्यम कमी कालावधीचे वाण लागतात. याचा कालावधी जर आपण पाहिला 150 ते 160 दिवस एवढा याचा कालावधी आहे. त्यानंतर जर आपण पाहिले याचे गुणवैशिष्ट्ये, याला ह्या ज्या आपण काही क्वाडीच्या फांद्या म्हणतो ह्या मजबूत आहेत, तसेच फळफांद्या ह्यासुद्धा जवळजवळ असून एकदम मजबूत आहेत. दोन कैरीमधलं अंतर एकदम जवळजवळ आहे, कमी अंतर आहे. कैरीची साईज जर पाहिली आपण तर एकदम कैरी याची मोठी आहे. खालची कैरी आपण पाहू शकता, तसेच वरची कैरी आपण पाहू शकता. खालची कैरी आणि वरची कैरी आकाराने दोन्ही सारख्या आहेत आणि याची बोंड धारण करण्याची क्षमता ही एकदम चांगली आहे, म्हणजे बोंड टिकून वरपर्यंत एकदम चांगल्या पद्धतीने आहेत. आणि याच्या जर आपण पानाला हात लावला तर याच्या पानावर लव आहे. या लव असण्याचा फायदा असा आहे की याच्यावर रस शोषण करणाऱ्या ज्या किडीचा प्रादुर्भाव एकदम कमी होतो. त्याच्यामुळे आपण याला आता साधारण इथं 110पर्यंत कैऱ्या आहेत तरीसुद्धा हा हिरवेपणा याच्यामध्ये टिकून आहे, कारण मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी याचा प्रादुर्भाव या वाणावर एकदम कमी आहे. आणि आपल्याला या वाणापासून असा फायदा आहे, 7351 गोल्ड या वाणापासून आपल्याला फवारणीच्या खर्चामध्ये बचत होणार आहे. आणि कैरी जर पाहिली आपण तर एकदम मोठी आहे, तर आणि मोठी असून ही मोकळी फुटणारी आहे. मोकळे फुटण्याचा फायदा काय की आपल्याला जो कापाशीची आपण वेचणी करतो, वेचणी याची एकदम सहज वेचणी होईल असा हा वाण आहे. एका एका याच्यात याला आपण पटकन असं वेचणी करू शकतो, पूर्ण कापूस मोकळा होतो. तर आणि शिवाय याची सरकी जाळ आहे, त्याच्यामुळे वजनदार याचा कापूस आहे. वजनदार कापूस असल्यामुळे याच्यापासून खूप चांगलं उत्पन्न आपल्याला येईल असं एक क्रांतिकारी नवीन वाण महिकोचं येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपल्या सेवेमध्ये रुजू होईल आणि जरूर आपण याची लागवड करून आपला फायदा करून घ्या. वजनसुद्धा याचं चांगलं आहे, 6-6.5 ग्रॅमपर्यंत एका बोंडापासून कापूस निघणार आहे, त्याच्यामुळे आपलं उत्पन्न खूप चांगलं वाढणार आहे. आणि एकंदरीतच कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी खरोखर खूप चांगला वाण कंपनीने यावर्षी आपल्याला दिलेला आहे. तर जरूर आपण याची येणाऱ्या खरीप हंगाम 2024मध्ये लागवड करा आणि आपले जे काही मित्रमंडळी नातेवाईक आहेत त्यांनासुद्धा सांगा, कारण खरोखरच MRC 7351 Gold हे शेतकऱ्यांसाठी सोनं आहे आणि जरूर आपण याची लागवड करून चांगलं उत्पन्न घ्या, हीच एक शुभेच्छा. धन्यवाद.